आपला हिवाळा म्हटलं तर मस्त गुलाबी थंडी, रात्रीची शेकोटी आणि दोन गोदड्या, यातच आपला हिवाळा निघून जातो. पण अमेरिकेत असं नसतं बरं का, जिकडे तिकडे बर्फ. तो पण एक दोन दिवसांसाठी नाही, तर चांगला तीन चार महिन्यांचा पाहुणा बनून येतो. मायनसमध्ये टेम्परेचर जातं इथे. तीन चार लेअरचे कपडे घालावे लागतात आणि एक जाडसर जॅकेट. हे सगळं तर मागच्या दोन महिन्यांपासून आम्ही फॉलो करतोयच, पण या वीकमध्ये तर अजून कहरच झाला. या वीकमध्ये आमच्या येथील टेम्परेचर मायनस फॅरनाईटमध्ये गेलेलं. अमेरिकेमध्ये टेम्परेचर फॅरनाईटमध्ये मेजर करतात.
थर्टी टू डिग्री फॅरनाईट म्हणजेच झिरो डिग्री सेल्सिअस.
या वीकमध्ये आमच्या येथील पारा मायनस ट्वेंटी फाईव्ह डिग्री सेल्सिअसला जाऊन थांबलेला. Minus twenty five degree Celsius, can you imagine?
Niagara Falls पण पूर्ण गोठलेला.
आम्ही दोघांनी तर ऑफिसला दांड्या मारलेल्या आणि अद्वैतच्या पण स्कूलमधून फोन आलेला, दोन दिवस स्कूल बंद राहील म्हणून. तुम्ही जर चार भिंतीच्या आत असाल तर तुम्हाला कसलीच थंडी जाणवणार नाही, पण एकदा का तुम्ही घराबाहेर पडला, सगळं काही सुन्न. एवढी थंडी असते इथे. मग यायचंय का तुम्हाला अमेरिकेतील हिवाळा बघायला?